नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही पाहताय Lokmat.com. Encounter specialist अशी ओळख असलेल्या pradeep sharma यांच्यानंतर आता त्यांची पत्नी swikriti sharma यांनीही राजकारणात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत स्वीकृती यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नंदनवन या निवासस्थानी पक्षप्रवेशाचा हा कार्यक्रम पार पडला. यावेळी swikriti sharma आणि त्यांच्या दोन लेकी निकिता आणि अंकिता यांनीही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. swikriti sharma येत्या विधानसभा निवडणुकीत अंधेरी पूर्व या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असू शकतात. स्वीकृती यांचे पती म्हणजे चकमक फेम pradeep sharma कोण आहेत हे पाहणार आहोत, पण त्याआधी swikriti sharma यांच्या पक्षप्रवेशाबद्दल मुख्यमंत्री eknath shinde यांनी काय म्हटलंय ते पाहणार आहोत. शर्मा यांच्या पक्षप्रवेशाचा सोहळा मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिला, कारण यावेळी swikriti sharma यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. शर्मा यांनी 50 गाड्या, 25 बसेस आणि 100हून अधिक बाईक्स अशा गाड्यांमधून येत हे शक्ती प्रदर्शन केलं. swikriti sharma या पती pradeep sharma यांच्यासोबत सामाजिक कार्यात भाग घेतात. pradeep sharma यांनी 2017 मध्ये PS फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनच्या माध्यमातून हे सामाजिक कार्य केलं जातं. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेशावेळी शिंदे यांनी swikriti sharma यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलंय. swikriti sharma यांचं शिंदे यांनी पक्षात स्वागत करताना काय म्हटलंय ते पाहूया.
तो ये 24/7 वाला सरकार है, ये घर में बैठने वाला सरकार नहीं है, ये फेसबुक लाइव करने वाला सरकार नहीं है, ये डायरेक्ट लोगों में जाके काम करने वाला सरकार है. स्वीकृती pradeep sharma यांचा जाहीरपणे प्रवेश झालेला आहे आणि त्यांच्यासोबत अंकिता आणि निकिता यांचंही मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आणि आपल्या आपल्या महिला नाही, ते तुम्ही तर आपल्याकडेच आहे ना, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं म्हणजे मी मगाशी म्हणालो की स्वीकृतीताईंनी अख्ख्या महिला तिकडच्या इकडे आपल्या स्वागत इकडे प्रवेशासाठी आणल्या आहेत आणि आपले बांधव पण आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इकडे आपले बांधव आहेत, इकडे आहेत, तिकडे आहेत आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर या आजच्या पक्षप्रवेशामध्ये सामील झालेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो.
आधी सांगितल्याप्रमाणे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या स्वीकृती या pradeep sharma यांच्या पत्नी आहेत. पण pradeep sharma कोण आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. pradeep sharma यांची पोलीस कारकीर्द बऱ्याच प्रमाणात वादग्रस्त राहिली आहे. मुंबई पोलीस दलातील एक वादग्रस्त माजी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर फेम किंवा चकमक फेम अशी pradeep sharma यांची ओळख आहे. pradeep sharma यांचा जन्म उत्तर प्रदेशमधल्या आग्रा इथं झाला. pradeep sharma यांचे वडील महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्यात इंग्रजी विषयाचे शिक्षक म्हणून नोकरी करायचे.
कुटुंबाला घेऊन ते धुळ्यात स्थायिक झाले. इथंच pradeep sharma यांनी आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. या दरम्यान शेजारी राहणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्यामुळे pradeep sharma यांना पोलीस वर्दीचं आकर्षण निर्माण झालं आणि त्यांनी पोलिसात जाण्याचा निर्णय घेतला. MSc पर्यंतचं शिक्षण धुळ्यात झाल्यानंतर MPSCचं शिक्षण पूर्ण करून ते पोलीस दलात सहभागी झाले. मुंबई पोलिसांची 1983ची बॅच प्रसिद्ध आहे, ज्या बॅचमध्ये pradeep sharma यांच्यासोबत विजय साळसकर, रवींद्र आंग्रे, अस्लम मोमीन, प्रफुल्ल भोसले असे दिग्गज होते. अशा दिग्गजांच्या बॅचमधले pradeep sharma यांनी नाशिकच्या केंद्रातून पोलीस प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर 1984 मध्ये प्रत्यक्ष पोलीस दलात काम सुरू केलं. मुंबईच्या माहीम पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून ते रुजू झाले. पुढे pradeep sharma यांची नियुक्ती जुहू इथल्या विशेष पथकात करण्यात आली आणि इथूनच त्यांचा संबंध मुंबईतल्या त्या गुन्हेगारी विश्वाशी आला, ज्यामुळं पुढे त्यांच्या नावावर शेकडो एन्काउंटर लागले. 1990च्या दशकात जेव्हा मुंबईत अंडरवर्ल्डचं जाळं होतं, त्या काळात सरकारनं विशेष पथक तयार केलं होतं. त्या पथकात pradeep sharma यांचा समावेश होता. याच माध्यमातून pradeep sharma यांनी अनेक गुंडांचे केलेले एन्काउंटर चर्चेत राहिले. यामुळे शर्मा यांना क्राईम इंटेलिजन्स युनिटमध्ये वरिष्ठ पदावर बढती दिली गेली. पुढे 25 वर्षांच्या कारकिर्दीत शर्मा यांनी 300हून अधिक एन्काउंटरमध्ये सहभाग आणि 100हून अधिक एन्काउंटर केल्याची माहिती आहे. यात लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेसह आंतरराष्ट्रीय गुन्हे विश्वातील गुंडांचा समावेश आहे. pradeep sharma यांच्यावर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमसाठी काम केल्याचाही आरोप आहे. पण 2006 मधला एन्काउंटरचं एक प्रकरण मात्र शर्मा यांना चांगलंच महागात पडलं. याच केसमध्ये त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ते काय प्रकरण होतं तेही पाहूया. गँगस्टर छोटा राजनच्या जवळचा रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया याच्या हत्येचा आरोप pradeep sharma यांच्यावर लावण्यात आलाय. 2006 मध्ये लखन भैयाला मुंबईतल्या घरातून किडनॅप करून फेक एन्काउंटर केल्याचा pradeep sharma यांच्यावर आरोप आहे. या फेक एन्काउंटर प्रकरणी शर्मा यांच्यासह 13 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. त्यामुळे 2008 मध्ये शर्मा यांना नोकरीवरून निलंबित करण्यात आलं. याच काळात शर्मा यांच्यावर भ्रष्टाचाराचेही आरोप करण्यात आले. पण 2013 मध्ये लखन भैयाच्या हत्या आणि खोटी चकमक प्रकरणातून न्यायालयानं शर्मा यांना आरोपमुक्त केलं. 4 वर्षांच्या प्रयत्नांनंतर आणि एकूण 9 वर्षांनी 2017 मध्ये pradeep sharma यांना पुन्हा मुंबई पोलिसात रुजू करून घेतलं गेलं. ते ठाणे गुन्हे शाखेतल्या खंडणी विरोधी पथकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर काम करत होते. पण 2019 मध्ये pradeep sharma यांनी VRS म्हणजे स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि राजकारणात प्रवेश केला. त्याबद्दलची माहितीही पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया pradeep sharma यांची अडचण पुन्हा का वाढली ते. 2006चं लखन भैया एन्काउंटर प्रकरण न्यायालयानं पुन्हा उजेडात आणलं ते 2023 मध्ये, ज्यामुळे शर्मा यांची रवानगी पुन्हा तुरुंगात झाली. शर्मा यांच्या विरोधातल्या पुराव्यांकडे दुर्लक्ष झाल्यानं त्यांची सुटका झाल्याचं सांगत न्यायालयानं पुन्हा त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सध्या या शिक्षेवर सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा pradeep sharma हे जामिनावर बाहेर आहेत. पण त्याआधी म्हणजे 2021 मध्ये शर्मा यांचं नाव आणखी एका प्रकरणात समोर आलं, ते म्हणजे अँटिलिया प्रकरण. अँटिलिया प्रकरण काय आहे ते थोडक्यात पाहूयात.
अँटिलिया हा अंबानींचा मुंबईतला बंगला आहे. या बंगल्याबाहेर 25 फेब्रुवारी 2021 रोजी स्फोटकं सापडली होती. यात 20 जिलेटिनच्या कांड्या असलेली एक बेवारस स्कॉर्पिओ गाडी सापडली होती. या गाडीत स्फोटकांसह एक चिठ्ठी सापडली होती, ज्यात मुकेश आणि नीता अंबानी यांना धमकावण्यात आलं होतं. त्यानंतर 5 मार्चला ठाण्यातले उद्योगपती मनसुख हिरेन यांचा संशयास्पद मृत्यू झाला होता, जे या गाडीचे मालक होते, ज्यांची गाडी अँटिलिया बंगल्याबाहेर सापडली होती. याच मनसुख हिरेनची अँटिलिया बंगल्याबाहेरच्या स्फोटकांप्रकरणी पोलिसांनी चौकशी केली होती, ज्यात हिरेनची गाडी चोरीला गेल्याचं सांगितलं गेलं. पण पुढे मनसुख हिरेनचा मृत्यू झाला, ज्यात नाव आलं सचिन वाझे या पोलीस अधिकाऱ्याचं. सचिन वाझेच्या चौकशी दरम्यान या प्रकरणात नाव आलं ते pradeep sharma यांचं, कारण मनसुख हिरेनच्या मृत्यूआधी pradeep sharma आणि सचिन वाझे यांच्यात एक बैठक झाल्याचं CCTV footage समोर आलं. या प्रकरणाचा तपास सध्या राष्ट्रीय तपास संस्था करतीये. या प्रकरणात pradeep sharma यांचा सहभाग समोर येण्याची शक्यता आहे. अशी वादग्रस्त कारकीर्द राहिलेले pradeep sharma यांनी पोलिसांची नोकरी सोडल्यानंतर राजकारणात प्रवेश केला. त्याआधी 2017 मध्ये त्यांनी PS फाउंडेशनची स्थापना केली, जी एक NGO आहे. या NGOच्या माध्यमातून महिला, विद्यार्थी आणि तरुणांसाठी काम केलं जातं. आरोग्य, ग्रामीण शिक्षण, महिला सशक्तीकरण, वंचित घटकांना मदत या मुद्द्यांवर सामाजिक संस्था काम करते. जात, धर्म, लिंग हे मुद्दे बाजूला सारून ही संस्था केवळ गरजूंसाठी काम करते. pradeep sharma यांनी 2019 मध्ये शिवसेनेकडूनच निवडणूक लढवली होती. त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातली एकत्रित शिवसेना होती. pradeep sharma यांनी नालासोपारा मतदारसंघातून हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण त्यांचा त्यावेळी पराभव झाला होता. विशेष म्हणजे शर्मा यांनी त्यावेळी शिवसेनेत थेट प्रवेश केला नव्हता. पण याच pradeep sharma यांच्या पत्नी swikriti sharma यांनी मात्र eknath shinde यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. दरम्यान pradeep sharma हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे मानले जातात. गेल्याच महिन्यात खासदार रवींद्र वायकर यांची pradeep sharma यांनी भेट घेतली होती. यामुळे pradeep sharma यांची पत्नी swikriti sharma यांचं विधानसभेचं तिकीट निश्चित मानलं जात आहे. आता अंधेरी पूर्व मतदारसंघातून pradeep sharma यांच्या पत्नी swikriti sharma निवडणुकीच्या रिंगणात असू शकतात. जाता जाता एक महत्त्वाची बाब, ज्यावेळी pradeep sharma यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून म्हणजे मूळ एकत्रित शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांच्या विरोधात असलेल्या भाजपनं शर्मा यांच्यावरून उद्धव ठाकरेंवर आणि शिवसेनेवर मोठी टीका केली होती. आता मात्र शिंदेंनी वेगळा गट करत शिवसेना पक्षामार्फत सत्तेत सहभाग घेतलाय, तोही त्याच भाजपसोबत. मग या सगळ्यांवरून swikriti sharma यांचा शिंदेंच्या शिवसेनेतला सहभाग आणि जर स्वीकृती यांना शिंदेंनी निवडणुकीत तिकीट दिलं तर भाजपची भूमिका काय असणार याकडे मात्र लक्ष द्यावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.